सरकारला भिकेचे डोहाळे लागलेत. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? टोपलं रिकामं आणि गावाला जेवणाचं आमंत्रण. नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभेत जोरदार आपटी खाल्ल्यानंतर महायुती सरकारने लोकप्रिय घोषणांचा सपाटा लावला खरा, पण या योजनेचा भूलभुलैया आता समोर येऊ लागला आहे. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजना केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आणल्या असल्या तरी यात या बहीण भावांची मोठी फसवणूक होण्याची परिस्थिती आहे. निवडणूक आली म्हणून घोषणा झाल्या, पण पुढं होणार काय? तिजोरीत पैसा नसताना ही खिरापत कशी वाटली जाणार, हे मोठे प्रश्न आहेत आणि आपण ही ते नीट समजावून घेतले पाहिजेत. लाडकी बहीण योजनेनंतर लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाची पंढरपुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली. योजनेअंतर्गत राज्यातील युवांसाठी बारावी तरुण विद्यार्थ्यांसाठी म्हणजे बारावी उत्तीर्ण असणाऱ्यांसाठी सहा हजार, डिप्लोमासाठी आठ हजार आणि पदवीधर असलेल्या तरुणांसाठी दहा हजार रुपयाचं स्टायपेंड देणार आहेत. यावरून अर्थातच विरोधकांनी महायुतीवर जोरदार टीकास्त्र सोडलं आहे. अहो, लोकप्रिय घोषणा करायला सोप्या असतात हो, पण त्यांच्या अंमलबजावणीचं काय? अहो, काहीतरी आधार असायला लागतो ना. टोपलं रिकामं आणि गावाला जेवणाचं आमंत्रण, अहो असं नाही चालत ना. लोकांना फसवायचं तरी किती? अहो, खिरापत वाटल्यासारखे पैसे वाटायचे तर तिजोरीत पैसा नको का? जरा डोळे उघडे ठेवून आपण हे पाहूया. राज्य सरकार आधीच मोठ्या कर्जाच्या ओझ्याखाली दबून गेले. अहो, सात लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव कोटी एवढं कर्ज आधीच महाराष्ट्रावर आहे. अशा कर्जबाजारी महाराष्ट्राला या घोषणा परवडणार आहेत का? त्यामुळं त्या पुढं चालू राहू शकतात का? याचा विचार प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसानं केलाच पाहिजे. मित्रांनो, थोडा वेळ जाईल पण शांतपणे एवढं ऐकाच आणि विचारही करा. निवडणुकीवर डोळा ठेवून घोषित केलेली या अशा घोषणाकडून तज्ज्ञ मंडळी देखील आश्चर्यचकित होऊन पाहत आहेत, तर शेतकरीही संताप व्यक्त करीत आहेत. अहो, राजकीय वर्तुळातून संताप व्यक्त केला जात आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही याबाबत चिंता व्यक्त केली आहे. शरद पवार काय म्हणाले पहा. यंदाच्या अर्थसंकल्पात लाडका भाऊ लाडकी बहीण ही योजना मांडण्यात आली. अजित पवार आणि जयंत पाटील यांनी आत्तापर्यंत सहा ते सात वेळा अर्थसंकल्प मांडला, मात्र कधीही बहीण आणि भाऊ यांचा विचार करण्यात आला नव्हता. परंतु हा सगळा लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा परिणाम आहे. मतदारांची मते व्यवस्थित जर त्यांनी दिली तर बहीण आणि भाऊ आता सर्वांना आठवतील. मला एकच काळजी आहे, ती म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय आहे याची.
Maharashtra हे देशातील दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं राज्य होतं. मात्र नियोजन मंडळानं काही दिवसापूर्वी जाहीर केलेल्या यादीत महाराष्ट्राची अकराव्या क्रमांकावर घसरण झाली आहे. महाराष्ट्राच्या डोक्यावर जवळपास ऐंशी हजार कोटीचं कर्ज आहे. एक लाख दहा हजार कोटीचं कर्ज आणखी वेगळं आहे. आर्थिकदृष्ट्या आपले राज्य मजबूत राज्य होते, ते आता राहिले नाही. दरडोई उत्पन्न घटले आहे, अशी माहिती शरद पवार यांनी दिली आहे. सरकारच्या या योजनेबद्दल शेतकरी नेतेही संतापलेले आहेत. शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. सरकारला भिकेचे डोहाळे लागलेत, सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, असा संतप्त सवाल करीत सरकारच्या पैशातून मतं खरेदी करण्याचा हा प्रकार असल्याची घणाघाती टीका रघुनाथदादा पाटील यांनी केली आहे. तरुणांना रोजगार आणि उद्योगधंदे हवे आहेत. शेतकऱ्यांच्या मुलाला शेतीमालाला आणि दुधाला हमी भाव पाहिजे, पण भांग गांजा पिऊन नशेत असलेल्या सरकारकडून मतांच्या खरेदीसाठी पाहिजे ते करायची तयारी चाललेली आहे, अशी खरमरीत टीका करीत लाडकी बहीण भाऊ योजनेमुळे सरकारचा फायदा तर होणारच नाही, उलट या सरकारला जनता घरी बसवेल आणि त्याची ही नांदी आहे, असं देखील रघुनाथ पाटील म्हणाले आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही महायुतीवर टीका केली आहे. त्यांनीही सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, असा सवाल उपस्थित केला आहे. सात लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव कोटींचं कर्ज महाराष्ट्रावर आहे. मतासाठी हा सगळा फालतूपणा चाललेला आहे. राज्यात मोठे मोठे उद्योग आणा, लोकांना नोकऱ्या द्या, भीक नको, अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. लाडका भाऊ भाऊ बहीण ही योजना जाहीर केली आणि ती कॅश करण्यासाठीही नेत्यांची आमदारांची स्पर्धा लागली आहे. बघा आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमदार देवेंद्र भुयार या आमदार महाशयांनी तर माझी लाडकी बहीण या योजनेच्या अर्जावर आपलाच फोटो छापला आहे आणि अशा अर्जाचे वाटप मतदारसंघात करण्यात आलं आहे. हा संपूर्ण प्रकार उघडकीला येताच काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेतली. या आमदार महाशयावर तातडीनं फसवणुकीचा गुन्हा दाखल करीत त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी काँग्रेस नेत्यानं केली. आता या आमदार भुयार यांनी महायुतीला समर्थन दिलेलं आहे, मग त्यांच्यावर कशी कारवाई होणार आणि कोण कारवाई करणार? देवेंद्र भुयार हे अमरावती जिल्ह्यातले वरुड मोर्शी मतदारसंघातील आमदार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणे सुरू असताना या देवेंद्र भुयार यांनी आपले फोटो असलेले अर्ज अंगणवाडी सेविकांना दिले आहेत. मतदारसंघात या अर्जाचं वाटप करा असं त्यांनी अंगणवाडी सेविकांना सांगितलं. हा संपूर्ण प्रकार काँग्रेसचे विक्रम ठाकरे यांच्या लक्षात आला आणि त्यानं तातडीनं यावर आक्षेप घेतला. तहसीलदाराकडे एक तक्रारी अर्ज दाखल केला आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यानंतर तहसीलदारांनीही देवेंद्र भुयार यांचे फोटो असलेले अर्ज तात्काळ रद्द करण्याचं ठरवलं.
या सगळ्या प्रकारामुळे अनेक महिलांना मोठा मनस्ताप देखील सहन करावा लागत आहे. रद्द करण्यात आलेले अर्ज आता पुन्हा भरण्यात येणार आहेत. महिलांनी अर्ज भरताना त्यावर कोणाचे फोटो तर नाहीत ना हे तपासून घ्यावं. शासनानं दिलेले अर्जच वैध धरले जातील असं आवाहन आता तहसीलदार यांनी केलं आहे. दरम्यान चमकोगिरी करण्यासाठी आमदार भुयार लोकांना मूर्ख बनवत आहेत असा आरोप काँग्रेसचे नेते विक्रम ठाकरे यांनी केला आहे. लाडका भाऊ लाडक्या बहिणीला पैसे देत आहेत, निवडणुका आहेत तोपर्यंत ते पैसे देतील, पुढे काही सांगता येत नाही असा घणाघात संजय राऊत यांनी केला आहे. या राज्यावर आठ लाख कोटींचं कर्ज आहे, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर हजारो कोटींचं कर्ज आहे, त्यामुळे राज्यातला शेतकरी रोज आत्महत्या करतोय. विदर्भातल्या एकट्या अमरावतीत अडीच वर्षामध्ये दोन हजारावर अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्या शेतकऱ्यांसाठी माझा लाडका शेतकरी, शेतकऱ्यांचं कुटुंब, त्याला हमीभाव हवा आहे, दुधाला, कांद्याला, शेती उत्पादनं याविषयी कोणती कोणती हे योजना मात्र नाही. महाराष्ट्रातल्या नोकऱ्याच गुजरातला चालल्या आहेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार यावर बोलताना दिसत नाहीत. लाडका भाऊ लाडक्या बहिणीला पैसे देत आहेत, निवडणुका आहेत तोपर्यंत ते पैसे देतीलही, पुढे काही सांगता येत नाही. ही निवडणुकीची तजवीज आहे, अहो त्यांना स्वावलंबी करा अशी आमची भूमिका आहे. नरेंद्र मोदी ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देत आहेत, ही काही गर्वाची बाब आहे का? लोकांना फुकट म्हणजे फुकटे का बनवता आहात? नोकऱ्या द्या, रोजगार द्या, स्वावलंबी बनवा, गुलाम कशाला बनवता, असे सवाल संजय राऊत यांनी केले आहेत. निवडणुकीच्या तोंडावर लोकांना अशा योजनेच्या नावाखाली पैसे वाटण्यापेक्षा त्यांची अडचण कायमस्वरूपी दूर झाली पाहिजे हो. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पाठवले जात आहेत, महाराष्ट्रातील तरुणांनी काय करायचं? अहो गॅस सिलेंडर संपलं तर हीच लाडकी बहीण चिंतेत पडते, अहो त्यातून तिची सुटका करा ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाखो कोटींचं कर्ज असताना या योजना का आणि कशासाठी? आजवर ही लाडकी बहीण का नाही आठवली हो? निवडणुका आल्यानंतर हे सगळं आठवलं, लाडकी बहीण आठवली नाही, लाडका भाऊ आठवला नाही, आता मात्र सगळे त्यांना आता उपकाराच्या ओझ्याखाली का दाबता? स्वाभिमानानं जगू द्या की या भाऊ बहिणींना. अहो निवडणुकीनंतर त्यांची फसवणूक तर होणार नाही ना? अशा प्रश्नांनी ही योजना देखील वादात सापडली आहे. उघडा डोळे, बघा नीट. मित्रांनो, या सगळ्या योजना संदर्भानं निवडणुकीच्या आधी सुरू करण्यात आलेल्या या लोकप्रिय वाटणाऱ्या योजनामुळं महाराष्ट्राची फसवणूक होणार आहे का? तुम्हाला काय वाटतं? कृपया तुमच्या प्रतिक्रिया जरूर व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.